या देशात जातीवादाचं जी कीड आहे ती काही केल्या संपत नाही, हे या देशाचं दुर्दैव आहे. आज काही जण निळ्या झेंड्यावरती बोलतात, तरी निळा झेंडा हा निळा कलर हा बाबासाहेबांनी आकाशाचा निळा हा कलर घेतलेला आहे. कारण आकाश सर्वांना सामावून घेतं, त्या पद्धतीने हा निळा कलर सर्वांना सर्वसमावेशक असा आहे. दुर्दैवानं आज ह्या जातीवादी किडीला त्याचं महत्त्व कळत नाही. हा देश खऱ्या अर्थानं जर संपन्न व्हायचा असेल आणि खऱ्या अर्थानं महासत्ता बनायचा असेल तर या निळ्याशिवाय पर्याय नाही, हे लक्षात घ्या. आणि जे काही जातीवादी मनुवादी आज गप्पा मारतायत आणि या देशामध्ये एक वातावरण भडकवण्याचं काम करतायत, त्यांना सांगू इच्छितो की असे किती आले आणि किती गेले, या अशा कुत्र्यांना कोणी घाबरत नाही. आणि माझं सरकारला सांगणं आहे की या ताबडतोब अशा हरामखोरांना ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली आत टाका, नाहीतर उगाच महाराष्ट्र पेटेल. त्यामुळं सरकारची जबाबदारी की ताबडतोब अशा हरामखोरांना कायद्याचा धाक दाखवा आणि परत जे काही कोणी ही अशा पद्धतीचे वक्तव्य करणार नाही याची काळजी घ्या. धन्यवाद. जय भीम.